Welcome to my channel Speak Marathi Easily. अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो जल्दी से हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और बेल आइकॉन भी दबाना, ताकि हमारी नई वीडियोस की नोटिफिकेशन आपको मिले।
नमस्कार, आज हम सीखेंगे Time related Marathi sentences, मतलब समय से संबंधित मराठी वाक्य। तो चलिए शुरू करते हैं। पहला है घड़ी देखो, मतलब घड्याळ बघ। अगर हम उम्र है तो घड्याळ बघ और अगर अपने से बड़े हैं तो घड्याळ बघा, घड्याळ बघा। कितने बजे है, मतलब किती वाजले आहेत, किती वाजले आहेत। आपके घड़ी में कितने बजे है, मतलब तुमच्या घड्याळात किती वाजले आहेत, तुमच्या घड्याळात किती वाजले आहेत। आज क्या तारीख है, मतलब आज काय तारीख आहे, आज काय तारीख आहे। ठीक 7 बजे है, मतलब बरोबर 7 वाजले आहेत, बरोबर 7 वाजले आहेत। 9:30 बजे है, मतलब 9:30 वाजले आहेत, 9:30 वाजले आहेत। 3:15 बजे है, मतलब 3:15 वाजले आहेत, 3:15 वाजले आहेत। 3:45 बजे है, मतलब 3:45 वाजले आहेत, 3:45 वाजले आहेत। 5:05 हुए है, मतलब 5 वाजून 5 मिनिटे झाली आहेत, 5 वाजून 5 मिनिटे झाली आहेत। 6 बजने में 10 मिनिट है, मतलब 6 वाजायला 10 मिनिटे आहेत, 6 वाजायला 10 मिनिटे आहेत। 4:30 बज चुके हैं, मतलब 4:30 वाजले आहेत, 4:30 वाजले आहेत। वह 1:15 बजे पहुंचेगी, मतलब ती 1:15 वाजता पोहोचेल, ती 1:15 वाजता पोहोचेल। हम 10:20 पर कार्यालय पहुंचे, मतलब आम्ही 10 वाजून 20 मिनिटांनी ऑफिसला पोहोचलो, आम्ही 10 वाजून 20 मिनिटांनी ऑफिसला पोहोचलो। दिन दहाड़े बैंक लूट लिया गया, मतलब दिवसाढवळ्या बँक लुटली गेली, दिवसाढवळ्या बँक लुटली गेली। बाजार सोमवार को बंद रहता है, मतलब बाजार सोमवारी बंद असतो, बाजार सोमवारी बंद असतो। हम 1:30 बजे दोपहर का भोजन करते हैं, मतलब आम्ही 1:30 वाजता दुपारचं जेवण करतो, आम्ही 1:30 वाजता दुपारचं जेवण करतो। यह दुकान 2:30 बजे दोबारा खुलती है, मतलब हे दुकान 2:30 वाजता पुन्हा उघडते, हे दुकान 2:30 वाजता पुन्हा उघडते। सवेरे के 10 बजे है, मतलब सकाळचे 10 वाजले आहेत, सकाळचे 10 वाजले आहेत।
हमें दफ्तर से 5 बजे छुट्टी मिलती है. मतलब आम्हाला 5 वाजता ऑफिसमधून सुट्टी मिळते. आम्हाला 5 वाजता ऑफिसमधून सुट्टी मिळते. क्या तुम्हारी घड़ी सुस्त है? मतलब तुझं घड्याळ हळू आहे का? तुझं घड्याळ हळू आहे का? हळू मतलब स्लो. क्या यह मेज घड़ी आगे है? मतलब हे टेबल घड्याळ पुढे आहे का? हे टेबल घड्याळ पुढे आहे का? क्या कार्यालय की दीवार घड़ी ठीक नहीं है? मतलब ऑफिसच्या भिंतीवरचं घड्याळ बरोबर नाही का? ऑफिसच्या भिंतीवरचं घड्याळ बरोबर नाही का? मेरी घड़ी बंद हो गई है. मतलब माझं घड्याळ बंद झालं आहे. माझं घड्याळ बंद झालं आहे. जागने का मतलब उठने का समय हो गया. इसका मतलब उठायची वेळ झाली आहे. उठायची वेळ झाली आहे. आपको आधा घंटा देर हो गई. मतलब तुम्हाला अर्धा तास उशीर झाला आहे. तुम्हाला अर्धा तास उशीर झाला आहे. वह 10 मिनिट जल्दी आई है. मतलब ती 10 मिनिटं लवकर आली आहे. ती 10 मिनिटं लवकर आली आहे. आधी रात का समय है. मतलब मध्यरात्रीची वेळ आहे. मध्यरात्रीची वेळ आहे. मेरी माताजी प्रातः बहुत जल्दी उठती है. मतलब माझी आई सकाळी खूप लवकर उठते. माझी आई सकाळी खूप लवकर उठते. पिछले महीने हम यहाँ नहीं थे. मतलब गेल्या महिन्यात आम्ही इथे नव्हतो. गेल्या महिन्यात आम्ही इथे नव्हतो. इस महीने हम यहाँ रहेंगे. मतलब या महिन्यात आम्ही इथे राहू. या महिन्यात आम्ही इथे राहू. मैं अगले महीने शिमला जाऊंगा. मतलब मी पुढच्या महिन्यात शिमल्याला जाईन. मी पुढच्या महिन्यात शिमल्याला जाईन. हम 15 अगस्त से संकट में है. मतलब आम्ही 15 ऑगस्टपासून संकटात आहोत. आम्ही 15 ऑगस्टपासून संकटात आहोत. आज क्या तारीख है? मतलब आज काय तारीख आहे? आज काय तारीख आहे? कल तुम क्यों आए थे? मतलब काल तू का आला होतास? काल तू का आला होतास? कल 7 बजे आना. मतलब उद्या 7 वाजता ये. उद्या 7 वाजता ये. मैं रोज सुबह 6 बजे उठता हूँ. मतलब मी दररोज सकाळी 6 वाजता उठतो. मी दररोज सकाळी 6 वाजता उठतो. स्कूल 8 बजे शुरू होता है. मतलब शाळा 8 वाजता सुरू होते. शाळा 8 वाजता सुरू होते.
मैं 9 बजे काम पर जाता हूँ, मतलब मी 9 वाजता कामावर जातो. मी 9 वाजता कामावर जातो. लंच 12 बजे होता है, मतलब जेवण 12 वाजता होतं. जेवण 12 वाजता होतं. मैं 5 बजे घर लौटता हूँ, मतलब मी 5 वाजता घरी येतो. मी 5 वाजता घरी येतो. रात को 10 बजे सो जाता हूँ, मतलब रात्री 10 वाजता झोपतो. रात्री 10 वाजता झोपतो. हर रविवार को मैं देर से उठता हूँ, मतलब प्रत्येक रविवारी मी उशिरा उठतो. प्रत्येक रविवारी मी उशिरा उठतो. हम हर शुक्रवार को फिल्म देखते हैं, मतलब आम्ही प्रत्येक शुक्रवारी चित्रपट पाहतो. आम्ही प्रत्येक शुक्रवारी चित्रपट पाहतो. मेरी मीटिंग दोपहर 1 बजे है, मतलब माझी मीटिंग दुपारी 1 वाजता आहे. माझी मीटिंग दुपारी 1 वाजता आहे. तुम्हारा समय तय है, मतलब तुझा वेळ ठरलेला आहे. तुझा वेळ ठरलेला आहे. आज सोमवार है, मतलब आज सोमवार आहे. आज सोमवार आहे. कल मंगलवार था, मतलब काल मंगळवार होता. काल मंगळवार होता. बुधवार को मेरी परीक्षा है, मतलब बुधवारी माझी परीक्षा आहे. बुधवारी माझी परीक्षा आहे. क्या तुम शनिवार को आओगे? मतलब तू शनिवारी येशील का? तू शनिवारी येशील का? जनवरी में बहुत ठंड होती है, मतलब जानेवारीमध्ये खूप थंडी असते. जानेवारीमध्ये खूप थंडी असते. फरवरी मेरा पसंदीदा महीना है, मतलब फेब्रुवारी माझा आवडता महिना आहे. फेब्रुवारी माझा आवडता महिना आहे. मार्च में परीक्षा होती है, मतलब मार्चमध्ये परीक्षा असते. मार्चमध्ये परीक्षा असते. क्या तुम जून में छुट्टी पर जाओगे? मतलब तू जूनमध्ये सुट्टीवर जाणार आहेस का? तू जूनमध्ये सुट्टीवर जाणार आहेस का? दिसंबर में हम पार्टी करेंगे, मतलब डिसेंबरमध्ये आपण पार्टी करूया. डिसेंबरमध्ये आपण पार्टी करूया. यहाँ पे हमारी वीडियो ख़त्म हो चुकी है. Thank you for watching.